नमस्कार, कृषी कॉर्नर marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्या दैनंदिन आहारात खाद्यतेलाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. स्वयंपाकघरात वापरले जाणारे तेल केवळ पदार्थाची चवच वाढवत नाही, तर आपल्या शरीराला आवश्यक पोषक तत्व देखील पुरवते. बाजारात अनेक प्रकारचे खाद्यतेल उपलब्ध आहेत आणि प्रत्येकाची किंमत देखील वेगळी असते. सोयाबीन तेल आणि सूर्यफूल तेल सुमारे एकशे तीस रुपये प्रति किलो दराने मिळते, तर शेंगदाणा तेल थोडे महाग असून सुमारे एकशे पंच्याऐंशी प्रति किलो दराने विकले जाते. या तेलांची निवड आपल्या गरजा, आर्थिक परिस्थिती, आरोग्याच्या गरजा आणि स्वयंपाकाच्या पद्धतीनुसार करता येते. प्रत्येक तेलाचे आपले वैशिष्ट्ये असून ते वेगवेगळ्या प्रकारच्या पाककृतींसाठी योग्य असते. शेंगदाणा तेल हे शेंगदाण्यापासूनच तयार केले जाते आणि त्याला थोडी गोडसर व दाट चव असते. हे तेल विशेषतः तळण्यासाठी आणि खमंग पदार्थ बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर वापरले जाते. शेंगदाणा तेलात मोनो अनसॅच्युरेटेड फॅट्स असतात, जे हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर मानले जातात. हे तेल उच्च तापमानाला तोंड देऊ शकते, त्यामुळे भजी, पकोडे, इतर तळलेल्या पदार्थांसाठी आदर्श ठरते. सूर्यफूल तेल सूर्यफुलाच्या बियांपासून काढले जाते आणि हे तेल अतिशय हलके असते. याची विशेष गोष्ट म्हणजे हे पदार्थाची मूळ चव कायम ठेवते आणि त्यात बदल करत नाही. सूर्यफूल तेलात व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असते, जे त्वचेसाठी आणि एकूण आरोग्यासाठी उत्तम मानले जाते. हे तेल भाज्या शिजवण्यासाठी, सलाद ड्रेसिंगसाठी आणि हलक्या स्वयंपाकघरासाठी अतिशय योग्य आहे. पौष्टिक आणि लोकप्रिय तेल. सोयाबीन तेल हे बा सर्वाधिक वापरले जाणाऱ्या तेलापैकी एक आहे. सोयाबीनच्या बियांपासून मिळणाऱ्या या तेलात ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्स फॅटी ॲसिड असतात, जे शरीराला आवश्यक असतात. हे तेल स्वस्त आणि सर्व प्रकारच्या स्वयंपाकासाठी उपयुक्त असल्याने मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय झाले आहे.